गरीब लोक असेल त्यांनी आपापले राशन कार्ड घेऊन ग्रामपंचायतमध्ये चालले जावे लवकरात लवकर.
चला चला चला, घरकुल घरकुल घरकुल, पन्नास घरकुल पन्नास घरकुल आलेले आहे ग्रामपंचायतमध्ये. जे गरीब लोक, ज्याचे अंत्योदय राशन कार्ड आहे, ज्याचे बीपीएल राशन कार्ड आहे, ज्याचे घर मातीचे कोडा काटीचे आहे, पडू राहिले, ज्याले राहायची सोय नाही, त्यांनी आपापले डॉक्युमेंट घेऊन ग्रामपंचायत चालले जावे लवकरात लवकर, नाही तर पुन्हा भेटणार नाही.
Hello hello. मोठे पाटील, मी का म्हणतो, आपल्या गावातल्या गरीब लोकांसाठी म्हणलं गव्हर्नमेंटकडून पन्नास घरकुल लागून आले म्हणलं, तर जे काही गरीब आहे म्हणलं त्याला आपल्याला घरकुल द्यायचे आहे, तर कोणाला द्यायचे आहे तुमच्या अंदाजानं? तर पहा म्हणलं सरपंच साहेब, आपल्या गावामध्ये कोण गरीब आहे आणि कोण लखपती आहे तर ते तुम्हालाच माहीत आहे ना का आपल्या गावामध्ये मातीची घरं कोणाचे आहे, कुडाकाठीची घरं कोणाचे आहे, ज्याचं घरं पडले आहे हा, त्यालाच म्हणलं आपल्याला घरकुल द्यायला लागन ना का लखपतीला द्यायला लागन? हो म्हणलं मोठे पाटील, चला म्हणलं मोठे पाटलाला विचारून घेऊ म्हणलं कोणाला द्यायचे आहे कोणाला नाही, तर ते तर मलाच माहीत आहे म्हणा आपल्या गावामध्ये कोण गरीब आहे आणि कोण लखपती आहे. तर आता जे लखपती आहे त्याचे घरं तर सिमेंटाचे बांधूनच आहे पहिलं. हो, गरीब लोकांनाच द्यायला लागेल ना.
सरपंच साहेब मला देऊन द्या म्हणलं घरकुल, मी खूप गरीब आहे म्हणलं. हा माझ्या घर म्हणलं मातीचं आहे, ते म्हणलं मागची भीत एक पडू राहिली आहे, तर मला देऊन द्या म्हणलं घरकुल.
अबे का मारते हा, तू कोणता गरीब आहे बे? हा तुझ्यापाशी म्हणलं दहा एकर वावर आहे, त्याच्यात संत्र्याचे झाडं आहे, बैलाची जोडी आहे, गाई आहे म्हणलं चार पाच, म्हशी आहे म्हणलं चार पाच, बकरे आहे न तू गरीब आहे म्हणते का? काही म्हणतो ना मारू ना.
पण सरपंच साहेब मायापाशी म्हणलं दहा एकर वावर आहे, संत्र्याचं झाड आहे म्हणता तुम्ही, पण मायावाला मातीचं घर आहे ना, ते मागची भीत म्हणलं ते किचनची भीत आहे का ते पडली आहे ना बा, मग मला लागते बा हे घरकुल देऊन द्या ना एखादी घरकुल, गरीब लोकांसाठी नाही तर आहे कोणासाठी मग?
पहिले का मारते तू शांत बरोबर थोडसा. हा तुझ्यापाशी म्हणलं वावर आहे सगळं आहे लेका, आणि तुला काय घरकुल पाहिजे? आपल्या गावातल्या जे काही गरीब लोक आहे म्हणलं सगळ्यात, हा तेले म्हणलं पहिलं घरकुल द्यायचे आहे. ज्याचे म्हणलं मातीचे घर आहे पडू राहिली आहे, तेले म्हणलं राहायची सोय नाही आहे, हा, ते बाहेर राहू राहिली आहे, जे दारिद्र्य रेषेखाली आहे म्हणलं खूप गरीब आहे, बी पी एलचं कार्ड आहे, अंत्योदयाचं कार्ड आहे, हा, तेले म्हणलं पहिलं घरकुल द्यायचे आपल्याला, त्याच्यानंतर पाहू म्हणलं तू या हिशोब.
ठीक आहे बा सरपंच साहेब, पहा म्हणलं तुमच्या अंदाजानं काय वाटते तुम्हाला तर.
हे काम तो ग्रामसेवक साहेब, पहिलं म्हणलं गावामध्ये दौंडी देऊन देऊ म्हणलं एखाद्याच्या हातून, हा क पन्नास घरकुल आले बा गव्हर्नमेंटकडून, तर दिले बा जास्त जरूरत आहे गरीब लोकाले, त्याला बा घरकुल द्यायचे आहे, अशी दौंडी देऊन देऊ म्हणलं. हो म्हटलं सरपंच साहेब, पहिलं गावामध्ये एखाद्याच्या हातून आपण एक दौंडी देऊन देऊ म्हणलं, म्हणजे सगळ्या लोकांना माहीत होऊन जाते का घरकुल आले आहे बा म्हणून. हा ज्याला जास्त जरूरत आहे त्याला आपण घरकुल देऊ. ठीक आहे म्हणलं ग्रामसेवक साहेब, पहिले एखाद्याले दौंडी द्यायला लावून देतो म्हणलं गावामध्ये, मग पाहू म्हणलं कोणाला द्यायचे आहे घरकुल न कोणाला नाही तर. हा हो ठीक आहे ठीक आहे. मी का म्हणतो मारुती रामचंद, तुम्ही दोघं जण म्हणलं झबऱ्याच्या घरी जा ना, झबऱ्याला सांग का बा सरपंच साहेबानं ग्रामपंचायतमध्ये बोलवलं आहे म्हणा. हा एवढंच सांग फक्त जाऊन.
ठीक आहे म्हणलं सरपंच साहेब, जातो म्हणलं. चल का रामचंद्र काका, चल लवकर. अबे काय झबरू, ओ झबरे काय करू आला बे इकडे म्हणलं बाहेर. झबरू, ओ झबरू.
का बिले का मारते कायले कल्ला करू आला म्हणलं, माया बी झोपीतून उठून दिलं लेका ना सकाळी सकाळी ना. का कोणतं काम आहे?
अबे का जबरे, सकाळचे दहा वाजले ना तू म्हणतो सकाळी आले का? आता स्वप्नामध्ये होता का म्हणलं तू? हा मग हा बी आता म्हणतो झोपून राहिले का?
अबे लेका मारत्या संध्याकाळी बारा वाजेपर्यंत पिक्चर पाहिला म्हणलं मी ना मोबाईल मध्ये, म्हणून लेका सकाळी म्हणलं चौस नाही आला मला, जागच नाही आला.
अबे लेका जबरे, तू आला लग्न उरालाय म्हणलं ना, संध्याकाळी म्हणलं बारा बारा वाजेपर्यंत पिक्चर पाहत राहते का बे आता मोबाईल मध्ये?
अबे लेका मारत्या लग्न उर आलाय मायावालं तर पिक्चर पाहणं बंद करू का मग मी? सांग लवकर कोणतं काम आहे तर.
मला काय माहित नाही म्हणलं कोणतं काम आहे ना काय आहे तर. अं, रामचंद्र काकाले मला पाठवलं म्हणलं सरपंच साहेबांना, तर तुला बोलवलं लवकर त्या ग्रामपंचायतमध्ये, चाल लवकर.
अबे लेका मारत्या आता सुटलो ना मी, हा दाताही नाही घासले म्हणलं, तोंडही नाही धुतलं ना, ग्रामपंचायतमध्ये येऊ का म्हणलं मी आताच?
पहिले का झबऱ्या, सरपंच साहेबांना तुला अर्जंट बोलवलाय म्हणलं ग्रामपंचायतमध्ये, हे तोंड मोहन म्हणलं जाता वाता मग घासत होत जो, चाल लवकर.
ठीक आहे बरं मारती, चाल बरं लवकर. सरपंच साहेबाला असं कोणतं अर्जंट काम येऊन पडलं माझ्यासोबत, चल चल
चाल लवकर.
बोला म्हणलं सरपंच साहेब, काम होतं का?
अबे लेका जबरे, मी काय म्हणतो, आपल्या ग्रामपंचायतमध्ये गव्हर्नमेंटतर्फे पन्नास घरकुल आले आहे म्हणलं ते गरीब लोकांसाठी, तर तू एक काम कर बरं, अं, एक भोंगा घे म्हणलं न दौंडी करून दे म्हणलं गावामध्ये एक.
हो का, दौंडी द्यायची आहे का म्हणलं घरकुलची? पन्नास घरकुल आले का हो सरपंच साहेब?
हो म्हटलं जबरू, आपल्या ग्रामपंचायतमध्ये गव्हर्नमेंटतर्फे म्हणलं पन्नास घरकुल आले आहे म्हणलं, ते बी गरीब लोकांसाठी, खूपच गरीब आहे त्या लोकांसाठी आहे म्हणलं ते, ज्याचे मातीचे कोड्या काठीचे ज्याचे घरं म्हणलं पडून राहिली आहे ते म्हणलं अंत्योदयमध्ये येते, जे राशन बीपीएलचं बीपीएलचं राशन कार्ड आहे त्याचं, त्याच्यासाठी हे घरकुल आहे.
हो सरपंच साहेब, मला बी देऊन द्या ना म्हणलं एखादी घरकुल, मी बी तर गरीबच माणूस आहे बा, हा, मायवाला मातीचंच घर आहे, फक्त एक साईड म्हणलं ते विटा लावले आहे.
अबे काय झबरू, सगळ्यात पहिलं म्हणलं आपल्या गावात ज्या माणसाचं घर म्हणलं मातीचं आहे आणि ते पडलं आहे, हा, ज्याला राहायची सोय नाही आहे त्या माणसाला सगळ्यात पहिलं घर देऊ आपण. त्याच्यानंतर म्हणलं अजून म्हणलं जे मीडियम क्लास आहे त्याच्यावरची अजून मग त्याच्यानंतर पाहू दे.
अहो पण सरपंच साहेब मायावर बी लक्ष ठेवा ना, मी कोणत्याही तुमच्या ग्रामपंचायतीच्या दौऱ्यात येत नाही का गावामध्ये, सांगा तुम्ही आता. हा आताही बोलवलं तर आलो ना मी लवकर.
हो म्हटलं जबरू, याच्यात काही शंका नाही म्हणलं, तू आमच्या ग्रामपंचायतीच्या सगळ्या दौंड्या देतो म्हणलं गावामध्ये, करू म्हणलं तू या विचार करू, पहिलं म्हणलं सगळ्यात जो गरीब आहे माणूस आहे म्हणलं आपल्या गावात त्याला पहिलं घर देऊन देतो.
हो म्हणलं सरपंच साहेब कर्जा म्हणलं माया विचार करजा, एखादी घरकुल म्हणलं मलाही देऊन जा.
हो म्हणलं जबरू, काही टेन्शन घेऊ नको तू, काही टेन्शन घेऊ, देतो म्हणलं तुला घरकुल.
सरपंच साहेब मले हो, हा हा जबरूल देऊ राहिले तुम्ही घरकुल ना मले?
अबे लेका मारते तू कोणत्या कानानं ऐकते बे? मी जबरूले असं म्हणलं का बा घरकुल जर उरले म्हणलं आपल्या लिस्टमध्ये तर देतो म्हणलं तुले, नाही तर म्हणलं सगळ्यात पहिलं गोरगरीबाला द्यायचे आपल्या गावात.
हो असं आहे का ते? हो ठीक आहे ठीक आहे, उरले तर मला दे जा म्हणलं एक.
हो म्हणलं मारती, तुम्ही काही टेन्शन नका घेऊ म्हणलं दोघं जण, जेव्हा आपल्या लिस्टमध्ये चार पाच घरं जर उरले तर देतो म्हणलं तुम्हाला.
हा सांगा मग सरपंच साहेब काय करायचं आहे म्हणलं लवकर सांगा.
आता काय सांगायचं म्हणलं जबरू, तुले तर माहित आहे घरकुलची दौंडी द्यासाठी बोलवलं आहे म्हणून तुले गव्हर्नमेंटनं आपल्या गावाच्या ग्रामपंचायतमध्ये गोरगरिबासाठी म्हणलं पन्नास घरकुल पाठवले आहे, तेच म्हणलं दौंडी द्यायची आहे तुले.
हो ठीक आहे म्हणलं सरपंच साहेब, तर सगळ्या गावातच मारून देऊ का म्हणलं दौंडी?
अबे लेका जबऱ्या कशी गोष्ट करतो बे, आता सगळ्या गावात नाही देशील दौंडी तर अर्धच गाव सोडशील ना अर्ध गाव घेशील का म्हणलं मग.
हा ठीक आहे सरपंच साहेब, तर एखादी भोंगा लागा ना म्हणलं दौंडी द्यासाठी.
असं नाही बे जबऱ्या, तुझ्यापाशी भोंगा असं ना दौंडी द्यायचा, तू नेहमी दौंड्या देतो ना म्हणलं ग्रामपंचायतच्या, मग भोंगा असं ना तुझ्यापाशी.
हो आहे म्हणलं, आहे म्हणलं, दोन आहे म्हणलं, एक मारुतीच्या हातात देतो आणि एक मी घेतो म्हणलं.
ठीक आहे म्हणलं जबरू, आता सकाळचे म्हणलं साडे दहा वाजले, अं, मजूर फजूर म्हणलं गावातले लोक म्हणलं सगळे गावातच आहे, नाही तर म्हणलं आता भुईमुंग पेरले का लोक आहे ना, तर कोणी म्हणलं निंदायला जाते भुईमुंग, कोणी सफेद टाकायला जाते, तर लवकर चालली जा म्हणलं दौंडी मारून दे.
हो ठीक आहे म्हणलं सरपंच, ठीक आहे ठीक आहे, चल रे मारुती. हा, गावातल्या म्हाताऱ्या माणसांनी, म्हाताऱ्या बुड्यांनी, जवान बायांनी, जवान माणसांनी, भोकणे पोट्टे, आंधळे पोट्टे, शमडे पोट्टे सगळ्यांना सूचित करण्यात येते की आपल्या गावात ग्रामपंचायतमध्ये गव्हर्नमेंटकडून घरकुलच्या केसा आल्या आहे, पन्नास घरकुल आले आहे. तरी ज्या ज्या गरीब लोकांले घरकुलची गरज आहे त्यांनी लवकरात लवकर ग्रामपंचायतमध्ये येऊन जावे.
चला चला चला, घरकुल घरकुल घरकुल, पन्नास घरकुल ग्रामपंचायत मध्ये गावासाठी आले आहे. जे काही गरीब लोक आहे, ज्याचे म्हणलं राशन कार्ड अंत्योदय, राशन कार्ड बीपीएल ज्याचे काही असेल ते म्हणलं गरीब लोक ग्रामपंचायत मध्ये लवकरात लवकर येऊन जावे.
फक्त हे घरकुल म्हणलं गरीब लोकांसाठी आहे म्हणलं, फक्त गरीब लोकांसाठी, लखपती लोकांसाठी नाही आहे म्हणलं, समजले का? जे गरीब लोकांचे घरं म्हणलं मातीचे, कुडा काठीचे, ज्याच्या भीती म्हणलं पडले आहे, ज्याला राहायची सोय नाही आहे, जे म्हणलं इकडे तिकडे फिरू राहिले गरीब लोक, त्याच्यासाठी घरकुल आले म्हणलं, समजले का?
कायचं वय म्हणलं मागापासून भाषण देऊ राहिला आपले का जबऱ्या, फक्त गरीब लोकांसाठी घरकुल आहे, फक्त गरीब लोकांसाठी घरकुल आहे. आपल्या गावामध्ये कोणते गरीब लोक आहे बे? सगळे लखपतीच लोक आहे ना.
शांताराम काका ते मला काही विचारू नको, तो ग्रामपंचायतमध्ये जाऊन ग्रामसेवक साहेब आहे तिथं, सरपंच साहेब आहे बसून, मोठे पाटील बसून आहे, त्याला विचारून घे कोणाला द्यायचे आहे घरकुल कोणाला नाही, तर मला काही म्हणू नको. मायवाला काम फक्त दौंडी द्यायचं होतं.
आपल्याला काय जबऱ्या, आपल्याला घरकुल भेटल ना म्हणलं, आपलं मातीचं घर आणले का, आपल्याला एक घरकुल पाहिजे ना.
आपा मला नको विचारू म्हणलं ते, ते म्हणलं जाऊन सरपंच साहेबाला आणि त्या ग्रामसेवक साहेबाला विचार का मला बी पाहिजे म्हणा घरकुल, हा मायवाला मातीचं घर आहे तर असं त्याला विचार जाऊन.
विचारतो ना, विचारत नाही तर का आता भेवतो का मी? हा मातीचं घर आहे म्हणलं, मला घरकुल पाहिजे, नाही तर म्हणलं आपल्या गावामध्ये सगळ्या लखपती लोकांले म्हणलं घरकुल देऊन देईन. हा त्याला काही गरज नाही म्हणलं आता. आपल्याला का मारते आपला बकऱ्याचा कोटा आहे का तो, हा तिथं बांधून घेऊ म्हणलं घरकुल. हा विचारून पाहतो सरपंच साहेबाले घरकुल दे म्हणून, हा विचारतो बरं.
बाबा मी पहिलंच विचारलं सरपंच साहेबाले का मला बाबा हे घरकुल देऊन द्या म्हणून. सरपंच साहेब म्हणे तुला काय घरकुल पाहिजे म्हणे, तुझ्यापाशी दहा एकर वावर आहे म्हणे, संत्र्याचे झाड आहे म्हणे, बकऱ्या आहे म्हणे, ढोरा आहे म्हणे, बैला आहे म्हणे, गाई आहे म्हणे, तुला घरकुल नाही भेटत म्हणे, असे म्हणे सरपंच साहेब. तर तुम्ही चला म्हणलं तिथं आणि तुम्हीच म्हणा.
हो का, असे म्हणे का सरपंच साहेब तुले? ठीक आहे म्हणलं, मी येतो म्हणलं ग्रामपंचायतमध्ये आणि सांगतो म्हणलं सरपंच साहेबाले का बा दहा एकर ज्याची वावर आहे, ढोरं ढारा आहे, गाई आहे, बकऱ्या आहे, त्याला का घरकुल भेटत नाही का म्हणून. हा विचारतो बरं मी.
म्हटलं बाबा तुम्हीच विचारा म्हणलं सरपंच साहेबाले, कोण नाही भेटत बाबा आम्हाला घरकुल, हा असं विचारा म्हणलं जाऊन.
चला म्हणलं ज्याला काही वाटत असेल का आपल्याला बा घरकुल भेटल्या पाहिजे ते लवकरात लवकर म्हणलं ग्रामपंचायतमध्ये चला ना, सर ग्रामसेवक साहेबाले आणि सरपंच साहेबाले विचारा का आम्हाला बा घरकुल पाहिजे म्हणून. चला चला लवकर.
हो बाई जबरू, आता जा लागते का म्हणलं ग्रामपंचायतमध्ये?
शांताराम काका आता नाही जात तर कवा जाता म्हणलं, मग सगळे लोक ग्रामपंचायतमध्ये गेल्यावर म्हणलं त्याला घरकुल भेटल्यावर जाशील का मग? हा आता चला म्हणलं सगळेजण.
ठीक आहे म्हणलं जबरू, आता जातो. हा आणि चल का तुळशीराम भाऊ, कंदीर आप्पा, डेनी बुडा, तुम्हाला घरकुल पाहिजे ना, चला चला लवकर.
जा म्हणलं तुम्ही सगळे जण ग्रामपंचायतमध्ये, आम्ही येतो म्हणलं गावातून दौडी देऊ ना. चले मारुती चल लवकर.
हो shantabai, तुला माहित झालं का आपल्या गावामध्ये घरकुल आले आहे पन्नास. हा आता जे काही गरीब लोक आहे ते आपल्या गावातले त्याला देणार आहे वाटते. काय गोष्ट करतो बाबा कांताबाई, आपल्या गावामध्ये म्हणलं पन्नास घरकुल आले लागून, आता कोणाला देते ना कोणाला नाही तेवढं माहित नाही. आता त्याच्या माणसाला दिलं मला जवळच्या. shantabai तेवढं काही माहित नाही मला आता कोणाला देते घरकुल ना कोणाला नाही तर, पण जे काही गरीब लोक आहे मला आपल्या गावामध्ये, जसं आता मला घरकुल पाहिजे होतं, हा हे मंगलाबाईले घरकुल पाहिजे, वंताबाईले घरकुल पाहिजे, निलमाबाईले घरकुल पाहिजे, हा असे कोणते लखपती आहे मला आपण तर आपल्याला द्यायला पाहिजे ते घरकुल. आता त्याच्या माणसाला दिलं मला ते घरकुल जवळ जवळचे. हो बाबा shantabai कांताबाई मला वाटते तसं त्याचे म्हणलं सरपंच साहेबाचे जे जवळचे लोक आहे त्याला देणार आहे घरकुल. आता मला घरकुलची गरज आहे ना, ते मला बकऱ्याचा कोटा आहे तिथं बनवून घेतो मला घरकुल, पण देते का नाही देत तेवढं माहित नाही. पाठवं लागेल मारतीच्या बाबाले आता. अहो निलिमाबाई तुला काय पाहिजे हो घरकुल? तुझ्यापाशी म्हणलं दहा एकर वावर आहे, संत्रा झाड आहे म्हणलं, तुझ्यापाशी म्हणलं म्हशी ढोरं सगळंच आहे, तुला काय घरकुल पाहिजे? सरपंच साहेब म्हणलं तुला नाही देत घरकुल. हो म्हणलं निलिमाबाई तुझ्यापाशी मला सगळंच आहे ना, घर बी चांगलं आहे म्हणलं तुझ्या बांधून. हा आता ते बकऱ्याचा कोटा आहे मला त्याच्यासाठी मला घरकुल देणार आहे का तुले? पहिलं मला जे काही गरीब लोक आहे म्हणलं आपल्या गावामध्ये ज्याला काही राहिले सोय नाही त्याला देणं घरकुल. बापा shantabai कांताबाई तुम्ही तर माया मागास लागल्या हो. हा तुमच्या घरून चालले म्हणलं ते घरकुलचे पैसे गव्हर्नमेंट देऊ राहिलाय ना, मग काय लागू राहिला म्हणलं दिन तर देईन. हो निलिमाबाई हे बरोबर आहे, आमच्या घरून नाही चालले घरकुलचे पैसे, पण कसं आहे गावातले जे काही गरीब लोक आहे म्हणलं ते मला राहायची सोने आहे, त्याचे मला कुळाकाठीचे घर आहे, मातीचे घर आहे, त्याच्या मातीचे घर पडून राहिले आहे, त्याला दिन म्हणलं पहिलं. तर तूच सांग मला shantabai, मला घरकुल द्यायला नाही पाहिजे का? मी किती गरीब आहे आता पाण्या पावसाळ्यात म्हणलं मायावाला घरून म्हणलं ते पाणी गळते द्यायला नाही पाहिजे का? म्हणलं मायाबाई तुला खरोखरच गरज आहे मला घरकुलची, तुला पाहिजे मला घरकुल. हा तुझ्या घरून मला पाणी गळते ते पावसाळ्यामध्ये ना, तुला राहायची सोय नाही बरोबर, तुला पाहिजे मला घरकुल खरोखर.
सूचना सूचना सूचना. आपल्या गावातील म्हाताऱ्या बुढ्या, म्हातारे बुढे, जवान बाया, जवान माणसं, जवान पोट्टे, जवान पोट्ट्या, आंधळे पोट्टे, भोकणे पोट्टे, बहिरे भोयरे, शेंबडे सांबडे सगळ्या गावांनी ऐकून घ्यावे. आपल्या ग्रामपंचायतमध्ये पन्नास घरकुल गरीब लोकांसाठी आलेले आहे. जरी काही ज्या गरीब लोकांना जरूरत असेल ते म्हणलं ग्रामपंचायतमध्ये चालले जावे.
घरकुल घरकुल घरकुल. आपल्या ग्रामपंचायतमध्ये पन्नास घरकुल गरीब लोकांसाठी आलेले आहे. ज्याचं ration card Antyodaya ration card B P L असेल त्या गरीब लोकांनी, ज्याची राहायची सोय नाही, ज्याची भीतीचे कुळाकाठीचे घर असेल त्यांनी ग्रामपंचायत लवकरात लवकर फॉर्म भरून घ्यावे घरकुलसाठी. चला चला चला
चला, घाई करा, गडबड करा, लवकरात लवकर पन्नास घरकुल मधून जेले कोणाले घरकुल पाहिजे असेल तर लवकरात लवकर म्हणलं ग्रामपंचायतमध्ये चालले जावे. शांता काकू, वंता काकू, कांता काकू, मंगला काकू, चला चला लवकर चला घरकुलसाठी, घरकुलसाठी घाई करा, गडबड करा.
अरे जबरू भले भेटन का मला घरकुल?
अहो शांता काकू आता तुले भेटते का नाही भेटत ते म्हणलं आता सरपंच साहेबाला विचार म्हणलं तू जाऊन या ग्रामपंचायतमध्ये. तसं मी ना शांताराम काकाला सांगितलं जायचं.
अरे मारुती तुम्ही विचारलं कोणा सरपंच साहेबाले का बकऱ्याचा कोटा आहे बा तिथं घरकुल बांधत आहे म्हणून? हा विचारलं कोणी असं?
अहो आई तू बी तेच लवकर राहिले म्हणलं बाबांचे म्हणलं ते मी विचारलं म्हणलं सरपंच साहेबाले का बा मला घरकुलची गरज आहे तर बकऱ्याचा कोठा आहे तिथं बांधायचा आहे. सरपंच साहेब म्हणले तू या सगळंच आहे म्हणे, वावर आहे, हे आहे, ते आहे, सगळं आहे म्हणे घरी, तुला नाही भेटत म्हणे घरकुल.
अरे तर मारते सरपंच साहेबाला विचारलं कोण नाही, मग कोणाला घरकुल देता म्हणा तुम्ही? चांगल्या चांगल्या लोकांना देता का म्हणा लखपती लोकांना?
अहो तर निलिमाबाई आम्हाला म्हणून काही फायदा आहे का? तुम्ही म्हणलं ग्रामपंचायतीमध्ये जा ना सगळे जण, अं, सरपंच साहेबाले ग्रामसेवक साहेबाले विचारा का कोणाला घरकुल देता म्हणून तुम्ही, जे बा गरज आहे त्याला कोण नाही देत म्हणा तुम्ही, असं विचारा जाऊन.
हो विचारतो मला जबरू, जात नाही का आता?
हो शांता काकू तुले काय पाहिजे म्हणलं घरकुल? तुझ्यापाशी म्हणलं वीस एकर म्हणलं वावर आहे, ते बी वरतीचे इरिगेशन वावर आहे, हमखास वावर आहे म्हणलं तुझ्यावालं ना. दरवर्षी म्हणलं दहा दहा लाखाचा संत्र्याचा बगीचा विकतं, दोन दोन तीन तीन म्हणलं बैलाच्या जोड्या आहे, हा सगळं असून म्हणलं तुला घरकुल पाहिजे. हे घरकुल म्हणलं जे काही गो गोर गरीब आहे म्हणलं, हा ज्याला जरूरत आहे घरकुलची, जे मातीचे घर आहे पडू राहिले त्याला राहायची सोय नाही, त्याच्यासाठी आल्या म्हणलं गव्हर्नमेंटकडून.
हो ठीक आहे मला जबरू, मला नाही भेटलं तरी चालते घरकुल. आता सरपंच साहेब पाहतो म्हणलं कोणाला देते घरकुल कोणाला नाही तर खरोखर गरीब लोकांना देते का चांगल्या लखपती लोकांना देते म्हणलं सरपंच साहेब.
ते बा म्हणलं तू याला प्रश्न आहे, हा आता सरपंच साहेब कोणाला देते कोणाला नाही ते म्हणलं तू याला विचारणं काम आहे सरपंच साहेबाले.
चाल मला जबरू, आता इथं भाषण तर झालंच आहे हा, आता यायला सगळ्याच माहित झालं. आता मला शिवलाल काका देवलाल काकाच्या घराकडे चालले जाऊ, ते गली राहील ना आपली एक, हा तिकडे म्हणलं त्या गलीकडे चालले जाऊ, मग झालं.
ठीक आहे म्हणलं मारती, आता फक्त ते देवलाल काकाच्या घराकडली एक गली राहिली म्हणलं शेवटची, तिथे देऊन देऊ म्हणलं दौंडी, बस झालं म्हणलं आपली दौंडी देऊन.
शांताबाई मंगलाबाई आता तुमच्या घराकडे चाललो मला दौंडी द्याले, तिकडे आहे ना मला देवलाल काका शिवलाल काका आहे ना मला घरी. काय म्हणलं मारती जगनचे बाबा घरी जा म्हणलं, हा? जा म्हणलं तुम्ही. अरे जबरू चल लवकर.
पहिले का दत्त्या भूषण्या शाळेत नाही जात का? इथंच बसलेले का मस्त? शाळेत जा नाही, पेपर नाही का तुमचे?
अहो बाबा दत्तेचे पेपर झाले ना मायावाले पेपर झाले, मग आता शाळेत जाऊन का करू? ते सारे म्हणलं दिवसभर म्हणलं मास्तर ते खुर्चीवर बसून म्हणलं झोपत राहते ना, मी मासे मारतो, मग काय म्हणलं शाळेत आता पेपर झाले ना.
अबे कुठं चालला बे बोल्या?
अहो बाबा कुठं चालला म्हणजे शाळेत चाललो ना, पेपर आहे ना.
काय गोष्ट करतो बोले, पेपर आहे? माय माझ्या घरचं पोट्ट भूषण्या तर म्हणे पेपर नाही म्हणे, झाले म्हणे आमचे पेपर.
म्हणलं शिवलाल काका भूषणचे आणि दत्तेचे पेपर झाले म्हणलं, मायाला एक पेपर आलाय म्हणून चाललाय म्हणलं शाळेत.
हो का, ठीक आहे ठीक आहे, जा म्हणलं तू शाळेत जा, पेपर चांगला दे जा जा जा.
सूचना सूचना सूचना, आपल्या गावातील जवान माणसं, जवान बाया, जवान पोट्टे, जवान पोट्टे, म्हातारे बोडे, म्हाताऱ्या बोड्या, लंगडे लुळे, शेंबडे सांबडे, खर्रे खाणारे पोट्टे, खर्रे खाणारे माणसं, खर्रे खाणारे बाया, लपडे करणारे पोट्टे, लपडे करणारे पोट्टे, सगळ्यांना सूचित करण्यात येत आहे की आपल्या गावातील ग्रामपंचायतमध्ये पन्नास घरकुल आलेले आहे. तरी ज्या लोक गरीब लोक असेल त्यांनी आपापले राशन कार्ड घेऊन ग्रामपंचायतमध्ये चालले जावे लवकरात लवकर.
चला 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 घरकुल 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 पन्नास घरकुल पन्नास घरकुल आलेले आहे ग्रामपंचायतमध्ये. जे गरीब लोक ज्याचे अंत्योदय राशन कार्ड आहे, ज्याचे बीपीएल राशन कार्ड आहे, ज्याचे घर मातीचे कोळा काटीचे आहे पडू राहिले, ज्याले राहायची सोय नाही, त्यांनी आपापले डॉक्युमेंट घेऊन ग्रामपंचायत चालले जावे लवकरात लवकर, नाही तर पुन्हा भेटणार नाही.
पन्नास घरकुल आले का रे जबरू? हा जमलं म्हणलं त्या माय मायावालं. आता एक कोटा आहे म्हणलं बकऱ्याचा, तिथे एक घरकुल बांधून घेतो, मला भेटतेच आता.
शिवलाल भाऊ एवढं मोठं विटाचं घर बांधून आहे म्हणलं तू आलं ना, बकऱ्याच्या कोट्यामध्ये तुला घरकुल बांधीन का? माय मस्त गोष्ट करू राहिला भाऊ तू.
पहिले काय झबऱ्या, तू या आजीच्या घरून चालले का म्हणलं पैसे? हा तू का घरून चालले आहे बे, गव्हर्नमेंट देऊ राहिला आणि घरकुल ब- बांधायला पैसे? हा तुले का बंदा बंदा फतर फतर करू राहिला आले काय?
शिवलाल भाऊ मी मंदा मंदामध्ये फतर फतर नाही करू आलो आहे, मायावाला काम फक्त दौंडी द्यायचं आहे. तुला जर घरकुल पाहिजे असेल तर ग्रामपंचायतमध्ये सगळं राशन भाजन कार्ड इलेक्ट्रिक बिल म्हणलं घेऊन चालली जा म्हणलं तिथं सरपंच साहेबाला भेट ना, काय आहे तर ते सगळं म्हणलं तुम्ही पा.
का हो बेले का जबरो कायची दौंडी होय म्हणलं?
देवलाल काका मामी एवढी मोठी दौंडी गावामध्ये होऊ राहिली आहे, तुला माहित नाही का? घरातच राहशील का? घरकुल आले आहे म्हणलं ग्रामपंचायतीमध्ये आपल्या पन्नास घरकुल गोर गरिबासाठी, जेले बा घरोघर गरज आहे घरकुलची, ज्याचे मातीचे घर आहे, ज्याची राहायची सोय नाही, कुळाकाठीचे घर आहे, पडू राहिले घर, त्याले म्हणलं घरकुल भेटणार आहे आता आपले.
अबे त्याला का जबऱ्या मायवाले म्हणलं एक भीत पडू राहिली म्हणलं मातीची, हा मला भेटन का घरकुल?
हो म्हणलं देवलाल काका तू याले मातीची भीत पडू राहिली आहे, तुला भेटू शकते म्हणलं घरकुल.
हो बेले का जबरे माय बी ह्या देवला ले कायले पाहिजे म्हणलं घरकुल. हा याचं बी तर ते विटाचं घर बांधून आहे ना सिमेंटाचा, येले घरकुल भेटन का न मला कोण नाही?
आता शिवलाल भाऊ मला काय विचारू आला, मी सरपंच होय का गावाचा? सरपंच साहेबाला जाऊन भेट म्हणलं. हा देवलाल काकाजी ते मातीची भीत पडू राहिली आहे म्हणलं, त्याला भेटू शकते बा घरकुल, तुला कसं भेटन?
मला कोण नाही भेटणार म्हणलं ले का जबऱ्या, तू काही मालक होय का बे? हा घरकुल वाटणारा? मग आय बी मी सरपंच साहेबाला भेटतो ना, असं कसं देत नाही घरकुल?
ठीक आहे बा शिवलाल भाऊ, तुझा मला ग्रामपंचायतमध्ये सगळे डॉक्युमेंट घेऊन सरपंच साहेबाला भेट म्हणलं की मला घरकुल पाहिजे म्हणून, मला काही सांगू नको तू.
अरे जबरू ग्रामपंचायतीमध्ये जायचं का म्हणलं डॉक्युमेंट घेऊन, कोणते कोणते डॉक्युमेंट लागते म्हणलं?
देवलाल काका तीन डॉक्युमेंट लागते म्हणलं, एक तर घर टॅक्स पावती, एक म्हणलं बीपीएलचं राशन कार्ड, एक म्हणलं इलेक्ट्रिक बिल, हे तीन डॉक्युमेंट घेऊन म्हणलं सरपंच साहेब ऑफिस चालली जा तू, काय म्हणते ना काय नाही तेवढं तुम्ही पाहा मग.
अरे जबरू एका घरकुलले म्हणलं पैसे किती भेटते मग?
देवलाल काका तेवढं काही मला माहित नाही बा घरकुलले पैसे किती भेटेन किती नाही तर, पण पहिलं म्हणलं एक लाख तीस हजार रुपये भेटे, आता मला दीड लाखापर्यंत गेली आहे म्हणते केस. हा आता दीड लाख भेटते म्हणते एका घरकुलले.
हो का दीड लाख भेटते वाटते घरकुलले? हा हो जमते म्हणलं ते दीड लाख रुपये आणि एक दोन लाख रुपये मी टाकून देईन म्हणजे होऊन जाते घर.
ठीक आहे देवलाल काका सगळे डॉक्युमेंट घेऊन चालले जा मला ग्रामपंचायतमध्ये. शिवलाल भाऊ, बबन भाऊ, अं, माऊली तुम्ही जा मला आपापले डॉक्युमेंट घेऊन, तुम्हाला जर भेटून जाईल तर भेटून जाईल.
जातो ना जबरू, जात नाही तर का आता मायापाशी बी ते राशन कार्ड, इलेक्ट्रिक बिल, घरटॅक्स पावती आहे ना, मला भेटते म्हणलं घरकुल.
हा ठीक आहे म्हणलं शिवलाल भाऊ, आता भेटते का नाही भेटत ते तुम्ही पहा म्हणलं. चला मारते आपली दौंडी झाली ना आता पुरी, पुरं गाव झालं ना दौंडी देऊन, चल मग आता ग्रामपंचायतमध्ये सांगू मला सरपंच साहेबाले का झाली म्हणून दौंडी देऊन. हा चाल चाल.